तर एका शेडनेट पॉलीहाऊस बनवण्याचे ठेकेदार ते असलेला प्रवास आता ह्या काठीपर्यंत आलेला आहे. तर एक जीवनामध्ये अशी काही घटना होती, त्याच्यानंतर अशा काही समोर जावं लागतं आपल्याला बऱ्याचशा गोष्टीला. तर आपण चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत की माणूस मनाने थकला नाही पाहिजे आणि मनाने थकला नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, आपल्याला काही अशी घटना जर झाली तर हातामध्ये लगेच असं काहीतरी कटोरं घेऊन किंवा मग एखादं आपण पाहतो रेल्वेमध्ये याच्यामध्ये त्याच्यामध्ये की धडधाकट माणसंसुद्धा मागायला बसलेले असतात किंवा फेसबुकच्या रीलच्या माध्यमातून पाहतो तर मदत करा म्हणतात. पण भाऊंच्या बाबतीमध्ये मला मोठ्या प्रमाणात सांगता येईल की खरं शेतकरी हा शेतकरी कधीच हरत नसतो, शेतकरी कधी आत्महत्या करत नसतो, असं त्यांच्याकडे पाहून आपल्याला नक्कीच म्हणावं लागेल. आणि ज्या शेतकऱ्यांच्या मनात आत्महत्याचा विचार येतही असेल त्यांनी हा व्हिडिओ नक्कीच बघावा. त्यांच्याकडं एकही गुंठा स्वतःची जमीन नाही आहे आणि तरीसुद्धा ते चांगलं स्वतःच्या पायावरती उभं आहे आणि सगळं काही घर प्रपंच जे आहे ते त्यांचं व्यवस्थित चालू आहे. तर त्यांची आपण ओळख करून घेऊ आणि हे कशा प्रकारे त्यांनी जमवलं कसं नाही ते सगळं आपण त्याच्याकडून माहिती घेणार आहोत. भाऊ राम राम, जय हरी.
राम राम, जय हरी.
तुम्ही अंकुश महाराज, तर अंकुश त्याच्या मागे महाराज पण लागलं, ते पण आपण नक्कीच विचारू.
हां हां हां.
तर तुमचे एकदा परिचय नक्कीच द्या.
मी अंकुश श्रीराम बंकट, राहणार सृष्टी, तालुका परतूर, जिल्हा जालना.
तर सध्या आता तुमच्याकडे मी जसं सांगितलं की एक तुम्ही पहिले ठेके घेत होते, बरोबर आहे, आणि त्याच्यानंतर ठेके घेता घेता तुमचा खूप चांगला व्यवसाय चालू होता, बरोबर, लाखो रुपयाचा व्यवसाय तो.
हो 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 हो
आणि त्याच्यानंतर काय घटना घडली की त्याच्यामुळं असं तुम्हाला पारी आली बा, ही काठी तुमच्या हातात आली, कशामुळे आली?
हो ना. हो, ॲक्सिडेंट झाला होता ना त्यावेळेस.
ॲक्सिडेंट कसा?
हां, ॲक्सिडेंट झाला. ते रेल्वेमध्ये ॲक्सिडेंट झाला होता माझा.
बर बर.
पाय गुंतलेला होता. हां, पाय घासल्यामुळं मग आता. हो.
त्यांचा पाय जे काय ढकलणं ढुकलणं राहतं रेल्वेमध्ये, त्या याच्यामध्ये बसायला गेले आणि पाठीमागच्या ढकलणं, पाय सरकला, खाली गेला आणि पाय त्यांचा फ्रॅक्चर झाला. फ्रॅक्चर म्हणजे कामातून गेला, तर ते त्यातून दिव्यांग हे झाले. तर आता तुमचं जे चरितार्थ आहे, आता आता तुम्ही समजा चांगल्या पैसे कमावण्याच्या याच्यामध्ये शर्यतीत होते आणि नंतर मग तुमचा म्हणजे पाहुणे रावळे कुठपर्यंत असतं समजा, बरोबर आहे, तर मग स्वतःला स्वतःलाच करावं लागतं.
हं. हो. नाही नाही. हो.
तर मग कशा प्रकारे तुमचं हे पुढं आलं आणि तुम्ही काय काय करताय आज चरित्र म्हणजे घर चालायला काय करता?
स्वतःला सावरलं. मी आता तुम्हाला सांगतो, शेती करतो बटाईनं. पाच सात एकर शेती.
बरं, बटाईन स्वतःची नाही आहे, बरं बरं.
हो. नाही, स्वतःची नाही माझ्याकडं.
तर बटाई शेतीमध्ये काय काय करता?
म्हणजे स्वतःचं आता गहू आहे, कापूस आहे, तूर होती, सोयाबीन, हो, हरभरा.
बर बर बर. मग हे तर तीन तीन चार चार महिन्याची पिकं आली समजा, तर ते त्याला तीन चार पाच महिन्यानंतर तुम्हाला पैसे येतात.
हो हो
पण समजा रेग्युलरमध्ये पैसे यावं असं पीक शेतकऱ्याकडे पाहिजे, तर ते तुमच्यासाठी काय मग?
हो हो. काय माझी पानटपरी आता सृष्टीला बसस्टँडवरती आणि कार्यक्रमाला जात असतो.
बर बर. कार्यक्रमाला
हो, समजा आले असतं समजा असं.
सप्त्याला वगैरे समजा, बरोबर आहे.
हो, जात असतो. हो
बरं, गायन, बरं, नक्कीच महाराजाचा एखादा अभंग सुद्धा त्यांना आपण म्हणायला लावू.
हो हो.
तर आपला एखादा चांगला अभंग सुद्धा म्हणाला हा.
बरं. <clears throat> कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. राम राम राम.
धन्यवाद धन्यवाद. बरं महाराज, खूप मस्त गायन आहे तुमचं, तुम्ही कार्यक्रम सुद्धा करता, बरोबर आहे.
हं. हं. हो हो.
तुम्हाला एक सांगा, धडधाकट जे शेतकरी आहेत ते आत्महत्या करतात, बरोबर आहे.
हं. हं. हो हो.
आणि तुमचा एक पाय आता नाही आहे, बरोबर आहे. मग तुम्हाला अशा काही मनामध्ये येत नाही की का बाबा आपल्याला आता कुठेतरी कमी पडलो आपण, असं काही?
हं. नाही नाही नाही. म्हणजे मनानं माणूस समजा खचला खचला नाही पाहिजे असं काय.
हा, बरोबर आहे.
शरीरानं जरी समजा एखादा अवयव नसेल पण मनानं खचला नाही पाहिजे. मी अपंग आहे बुवा असं काय असं काय नाही वाटलं पाहिजे माणसाला. हिमतीनं समोर जायचं.
बर
संकट येऊ द्या, संकट येत राहत असते त्याला काय.
बर बरं.
हो.
आता जर कमाईचा मार्ग जर म्हणलं तर तुमची एक बट्याने शेती आणि अजून काय, पानटपरी, बर.
हां. हो. पान आपलं पानटपरी. हो. आणि हो ते कामाला आहे जालन्याला सध्या.
आणि आई वडील सुद्धा तेही काम करतात.
हो.
म्हणजे त्यांच्या घरामध्ये असं कोणी नाही की जे काम करत नाही, ते प्रत्येक जण, हा प्रत्येक जण.
हा आम्ही चारही जण आमच्या घरचे पण काम करते म्हणजे.
आणि आपल्याला जगायचं म्हणजे काम तर करावंच लागतं.
हा. हो काम करावं लागतं.
योजना, हा घरही स्वतःच नाही, मग घर कसं दुसऱ्याची तिथं राहता.
हो. घर पण नाही नाही दुसऱ्याच्या इथं राहतो मी. हा.
बर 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 बर.
हा सगळं दुसऱ्याचंच आहे आपलं. सगळं सहकार्य करतेच बाकी.
स्वभाव चांगला असला की सगळं काय होतं,
हा सगळे सहकार्य करते आपल्या बाकीचे सगळे.
आहे की नाही?
हा.
बर.
हा.
एखाद्या कारखान्यात कार्यालयात जाणं, ब्लॅकमेलिंग करणं, त्या अधिकाऱ्याच्याच मागं लागणं, किंवा मग लय झालं तर राशनचे गहू तांदूळ आणणं आणि दोन जी बी डेटा संपवणं, हे बऱ्याचशा गोष्टी आपण पाहतो.
हा. हं. हं, नाही. हो.
पण यातली एखादी गोष्ट बी तुमच्या आचरणात नाही आहे, आहे की नाही?
नाही नाही नाही.
स्वतःच करायचं, स्वतःच खायचं, बरोबर आहे.
बस बस बस. हो हो.
ठीक आहे, कमी जास्त जीवनामध्ये सगळं काही आपल्या आता जे झालं ते झालं आणि सगळ्या काही गोष्टी आपल्या पूर्ण होणार नाही, बरोबर आहे ना?
हां. हां.
आता पण आपल्या प्रश्नाला आपल्यालाच उत्तर देणं आहे, आपल्याला कमाई करणं आहे, बरोबर आहे.
हा बरोबर.
तर समाजाच्या बाबतीमध्ये तुम्हाला काय वाटतं बरं? समजा ज्या वेळेस तुमचे पाय चालू चांगले होते, तुम्ही शेडनेटचे तुम्ही मोठमोठे ऑर्डर घेत असाल, ठेकेदार होतात म्हणतात, तर त्यावेळेस समाजाची तुमची नातेवाईकाची भावना आणि आताची काही बदलली?
हं. हो. हा बदलली ना.
बदलली?
पाण्याचा दृष्टिकोन बदलला ना.
बर, काय बदललं बरं नेमकं?
हो. म्हणजे जे समजा त्या काळाला येत होते ते आता येत नाहीत ना.
नाही,
नाहीत येत. त्याला वाटतं ना काहीतरी मागतो काय कोणास ठाऊक. हा मी थोडा कर्जबाजार झालोय, त्याला वाटतं मग थोडं मागतो काय, त्याच्यामुळं थोडं कानाडोळा करते, बाकी काय.
हा, बर बर. तर कर्जबाजारी झाले ते जे म्हणले ते त्यांचे तीन बहिणीचे लग्न, तीन बहिणी ना, चार बहिणीचे लग्न त्यांनी केलेले, हे पण समजून घ्या.
हां. हा चार महिने. हो.
एका एका लग्नाला लोक बरेचसे बेजार होतात. तर आता चार लग्न केले म्हणजे त्याचं साहजिकच ते होय झालंय असेल. तर आता शेतीमध्ये काम करताना काही अडचणी येतात?
नाही, अडचणी काय नाही ते.
बरं, पाणी भरणं वगैरे सगळं तुम्ही करता.
हो, बाकीचे हो हो मीच करतो.
बरं, मग शेतीमध्ये बाकी आणखी काय काय काम तुम्ही बाहेरून करून घेता?
हो. बारून हेच पेरणी करून घेतो, मग हे बाकीचं गवत उपटीनं हे ते आम्हीच करून घेतो समजा, पाणी देणं, खुरप करणे आम्ही आम्हीच करतो ते.
बरं बरं, खुरपणी गवत उपटणी तुम्हीच करणार. बरं, फवारणी वगैरे दुसऱ्याकडून, म्हणजे हा बकरे सुद्धा आहे, बकरे सुद्धा आहे.
हो, फवारणी दुसऱ्याकडून करून घेतो. हो. हं. हो.
बरं बरं, ब म्हणजे शेळीपालन बाजूला आहेत बा, मग ते कोण सांभाळतं?
हो. हो. ते मीच पाहतो.
तुम्हीच पाहता.
हो.
मोकळ्या का शेतामध्ये आपलं बांधून बंदिस्तमध्ये तेही तुम्हीच पाहता, म्हणजे तिथून सोर्स आहे बा उत्पन्न तिथून तिथून पण आहे.
नाही नाही नाही, बंदिस्त बंदिस्त. हो. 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 हो.
तर हे आहेत आपले अंकुश महाराज. तर माणसाने हरून चालत नाही, तर झगडून त्याच्याशी चालतं.
हं.
भाऊ या. आणि ही जी हे जे मंडळी आहेत हे आपल्याला खूप काही सांगून जातात. जे काही आत्महत्या करण्याचा जो या महाराज भाऊ या बसा. तर हे जे तुम्ही बसा तुम्ही बसा. तर हे जे आहेत तर हे बऱ्याचशा गोष्टी सांगून जातात की आपण धडधाकट आहे आणि आपण आत्महत्यासारखे लपूट धंदे करू नये. तर ते त्याला जे काही प्रश्न झालेला आहे त्याला धीरगंभीर स्वरूप समोर समोर जाऊ. नंदूभाऊ आपल्याला बाजूला बसलेले आहेत, त्यांना मुद्दा मी बोलवलं. त्यांच्या शेतामध्ये आपण आहोत. मस्तपैकी त्यांचा जवळजवळ याचमध्ये कारले आहे, गहू आहे, कांदा आहे, राजमा आहे आणि मोठमोठे झाडं सुद्धा त्यांची याची आहेत. कशाची? संत्र्याची आहेत. तर आमच्याकडे जरा मोसमी डोक्यात आहे आमच्या, तर संत्र्याची झाडं सुद्धा आहेत. त्यांचा हात सुद्धा तुम्ही जर पाहत असाल तर याचा व्हिडिओ सुद्धा आपण टाकलेला आहे. त्याचा हात जो आहे या ठिकाणाहून पूर्ण मणयंत्रात वाढले गेला, यांचं रेल्वेखाली पाय गेला. ठीक आहे, होणाऱ्या घटना होतच असतात, पण यांनी यांच्या तीन एकरच्या जोरावर ट्युशन ते घेतात. दररोजचा माल कारल्यासारखे जे पिकं आहेत ते त्यांच्या रुटीनमधले विकण्यासारखे पिकं आहेत. म्हणजे सगळं काही करून ट्युशन घेऊन सगळं काही करून घरामध्ये चांगला आपलं घर, एक तुमदार घर त्यांनी स्वतःच आपल्या शेतामध्ये बांधलेलं आहे. तर आपल्यासाठी नक्कीच हे जे नाचे जे म्हणू आपण ज्याला इंस्टाग्रामवरती वेगवेगळे कपडे घालून जे बाया नाचतात ते जे मोटिवेशन लोकांनी ठरवलेले ते नसता असे जे मोटिवेशन आहे हे आपल्यासाठी शेतकऱ्यासाठी असणं हे फार गरजेचं आहे. ज्या ठिकाणी सर्व काही आहे पण तरी एखादा आत्महत्या करतो आणि ज्या ठिकाणी बरंचसं काही आपण गमावलंय, जे देवान दिलेलं आहे, आता पायाची यांच्या पायाची किंवा यांच्या हाताची भर कुठून भरून निघणार नाही, पण ते गमावलं असताना सुद्धा आपण खूप काय करू शकतो, ही जी भावना त्यांची ही आपण घेण्यासारखी आहे. तर भाऊ तुमच्या दोघांचाही मी धन्यवाद मानतो आणि दोघांनाही आपले मोबाईल नंबर नाव नक्कीच सांगावे अशी विनंती करतो. तुमचं एकदा नाव आणि मोबाईल नंबर पण सांगा.
अंकुश श्रीराम बंकट, राहणार सृष्टी. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो पाच शहाण्णव चौवेचाळीस.
भाऊ तुम्हाला एखाद्या संस्थेने किंवा मग असं काही जे म्हणतात जे दिव्यांगासाठी काम करतात अशाच काही मदत वगैरे काही केली नाही का?
हं. मदत केली ना.
झाली मदत.
हो.
बर बर
म्हणजे मी प्रहार संघटनेचं काम पण करतोय.
बर बर, लोकांची मदतही होती तुमच्या माध्यमातून.
हो. हो हो.
भाऊ तुमचं पण एकदा नाव आणि गाव सांगा ना.
माझं नाव नंदराज सारंग धरावटे. माझं नाव नंदराज सारंग धरावटे, राहणार पिंपरोळा, तालुका परतूर, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर आहे शहाण्णव त्र्याहत्तर शहात्तर सत्त्याण्णव साठ.
तर हारायचं नाही तर लढायचं आहे की नाही?
हां,
बिलकुल बिलकुल, याच्यात काही शंका तर हारायचं नाहीच.
एकदा म्हणा तुम्ही जरा,
हार तर माझ्याकडं नाहीच, माझ्याकडं हार नावाची गोष्टच नाही.
लढायचं.
बिलकुल.
काय म्हणता महाराज?
लढायचं. संकट तर येत राहतील, सगळ्या संकटाला तोंड द्यायचं.
येतच
एका काळी महाराष्ट्रात सगळ्यात मोठे गुत्तेदार होते शेडनेट हाऊस, नेट हाऊस, श्रीनेट शेडनेट आणि पॉली हाऊस सगळ्यात मोठे गुत्तेदार होते एक काळी पूर्ण महाराष्ट्रातले.
एका काळी. बर,
एका टायमाला जवळपास चाळीस चाळीस कामं सोबत चालायचे, शंभर मुलं टीम सांभाळत होते.
वा वा वा, बरोबर आहे का?
मी स्वतः काम सोबत केलं त्यांच्या.
चाळीस एका टायमावर त्यांचे कामं चालतो असे भाऊ सांगतात, आणि ते त्यांच्या कामावर होते. आणि ठीक आहे, नंतर मग ज्या काही घटना घडून येतात ते आता ते देवाने लिहिलेलं ठरवलेलं असं आपण म्हणू प्रारब्धामध्ये जे आहे, बरोबर आहे महाराज, पण त्याला समोर जाणं आपलं काम आहे.
हा हो हो, स समोर जाणं काम आहे आपलं, बरोबर.
तर नक्कीच त्यांचं खूप साधं घर आहे. ते जर त्यांची फोटो पाठवला किंवा व्हिडिओ पाठवला तो तुम्हाला मी एडिटिंगमध्ये दाखवतो की त्यांचं घर कसं आहे, त्यांचं शेत कसं आहे, त्यांचं काम कसं आहे. तर नक्कीच आज भेट झाली आणि खूप बरं वाटलं. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. यांना आपण त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देणंही कमी वाटतं मला, कारण की ते अगोदरच त्या लेवलला आहेत की त्याला त्यांना शुभेच्छा द्यायची काही गरज नाही. तरीही आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो, थांबतो. भाऊ राम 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 राम.
राम राम.